कोल्हापुरातील बालकल्याण संकुलातील पूजाचा विवाह सोहळा येत्या 16 डिसेंबरला होतोय. साताऱ्याच्या जिल्हा महिला बाल विकास अधिकारी शिल्पा पाटील तसंच दैनिक लोकमतचे प्रतिनिधी विश्वास पाटील यांच्या हस्ते कन्यादान होईल आणि भुदरगड तालुक्यातील खानापूर इथल्या विश्वजित पुजारी यांच्याशी पूजाचं लग्न होईल, असं मानद कार्यवाह पद्मजा तिवले यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
अनेक अनाथ बालकांचं कोल्हापुरातील बालकल्याण संकुलात उत्तम संगोपन केलं जातं. इथं येणाऱ्या मुलांना शिक्षण आणि संस्कार देऊन त्यांना एक जबाबदार नागरिक घडवण्याचे प्रयत्न होतात. तसंच इथल्या मुलींचे योग्य त्या वयात विवाह लावून दिले जातात. बालकल्याण संकुलातील पूजा या मुलीचा विवाह येत्या 16 डिसेंबर रोजी खानापूर इथल्या विश्वजित पुजारी यांच्याशी होत आहे. पूजानं हॉटेल मॅनेजमेंटचं शिक्षण घेतलंय. सध्या ती BAच्या दुसऱ्या वर्षात शिकते. तर विश्वजित पुजारीनं ITIमधून शिक्षण घेतलं असून सध्या ते राधानगरी ST डेपोमध्ये सहाय्यक मेकॅनिक म्हणून काम करतात. 15 नोव्हेंबर रोजी या दोघांचा साखरपुडा झाला. आता 14 डिसेंबरला धार्मिक विधी होणार असून त्यासाठी शिरोळ पोलीस ठाण्याचे हवालदार प्रदीप कुंभार आणि पूनम कुंभार यांनी पालकत्व स्वीकारलंय. तर 16 डिसेंबरला होणाऱ्या विवाह सोहळ्यासाठी साताऱ्याच्या जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी शिल्पा पाटील तसंच ज्येष्ठ पत्रकार विश्वास पाटील यांच्या हस्ते पूजाचं कन्यादान होणार आहे. बालकल्याण संकुलातील पूजाच्या विवाहाची सध्या जय्यत तयारी सुरू आहे.